तर एक ब्रेकिंग बातमी, नाशिकच्या आमदार देवयानी फरांदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. मोहम्मद पैगंबरांबद्दल आक्षेपार्ह पोस्टमुळे तणाव निर्माण झाला होता. नाशिकमध्ये वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. तोडफोड करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी फरांदेंनी केली. त्यानंतर धमकी आल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. महाराष्ट्रात मुघलशाही नाही, त्यामुळे आपण अशा धमक्यांना घाबरत नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
यावरती काही मुस्लिम तरुणांनी माझ्याही बाबतीमध्ये माझा फोटो टाकून गुस्ताख को मदद करने वाला गुस्ताख रहता है और गुस्ताखी रसूल की सर तन से जुदा कर देंगे, अशा पद्धतीच्या धमकी मला देखील देण्यात आलेली आहे. मी कायदा आणि सुव्यवस्था पाळणारी आहे. 30 वर्ष राजकारणामध्ये काम करत आहे. अशा पद्धतीने कायदा हातात घेऊन दोन समाजामध्ये तेढ पसरवणाऱ्या तरुणांना कुठेही सोडणार नाही, त्यांची हयगय केली जाणार नाही.